नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत एक घरगुती उत्तम उपाय शेअर करणार आहे. जर तुम्हाला हातपाय दुखणं, पाठदुखी, गुडघेदुखी आणि हाडांच्या कमकुवतपणाचा त्रास होत असेल तर हा उपाय तुमच्यासाठी आहे. जर तुम्ही ते काही दिवस घेतलं तर तुमचे हातपाय दुखणं, पाठदुखी, गुडघेदुखी, हाडांचा कमकुवतपणा पूर्णपणे नाहीसा होईल. मंडळी, अशक्तपणा बरा होईल आणि तुमच्या calcium ची पातळी वेगाने वाढेल. आज मी एक अतिशय सोपा आणि प्रभावी उपाय तुमच्यासोबत शेअर करत आहे, जो calcium ची कमतरता टाळेल आणि तुमच्या शरीराला भरून काढेल. सांधेदुखी, गुडघेदुखी, पाठदुखी, हाडेदुखी आणि स्नायूंच्या ताणाचं एक प्रमुख कारण म्हणजे calcium ची कमतरता. ही कोणत्याही वयात होऊ शकतं. हे फक्त वृद्धांमध्येच घडतं असं नाही. आजकाल अगदी लहान वयातही लोकांना सांधे आणि हाडांच्या वेदना जाणवत आहेत. अशक्तपणा असो किंवा मग दृष्टी कमकुवत होणं असो, हा शक्तिशाली उपाय ते सर्व बरं करेल. बदाम हा पहिला महत्त्वाचा घटक. हा उपाय करण्यासाठी मी तुम्हाला सांगते, बदाम हे उत्कृष्ट आहे. खूप बदाम वापरू नका मंडळी, फक्त चार बदाम. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बदाम कसे घ्यायचे ते सुद्धा सांगणार आहे. मंडळी, बदाम आपल्या हृदयासाठी, मेंदूसाठी आणि आपल्या शरीरासाठी अत्यंत फायदेशीर असतात. ते मल्टीव्हिटॅमिनसारखं काम करतात आणि आपली दृष्टीसुद्धा सुधारतात. बदाममध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं. ते आपल्याला आपलं पचन सुधारतं आणि आपली दृष्टी देखील सुधारतं. ते एक उत्कृष्ट calcium पूरक आहे. मंडळी, तुम्हाला काय करावं लागणार आहे तर चार ते पाच बदाम घ्यायचे आहे, ते पाण्यामध्ये भिजवायचे आहे. जेव्हा आपण बदाम पाण्यात भिजवतो तेव्हा त्यांचं पौष्टिक मूल्य आणखी वाढतं. म्हणूनच मी इथे बदाम समाविष्ट करा असं सांगत आहे. पाण्यात भिजवलेले बदाम खाण्यास आणि पचनास खूप सोपे असतात आणि ते अत्यंत फायदेशीर देखील असतात. बदामांमध्ये व्हिटॅमिन ई आणि प्रथिने असतात, जे अकाली वृद्धत्व रोखण्यास मदत करतात. ते आपल्याला दीर्घकाळ तरुण राहण्यास मदत करतात. बदाम खाल्ल्याने तुम्ही पासष्टाव्या वर्षी देखील पंचवीस वर्षांचे दिसू शकतात. जर तुम्ही दररोज पाण्यात भिजवलेले बदाम खाल्ले तर आपल्या पूर्वीच्या काळातील लोकांसारखं आपण आजारी पडणार नाही. कारण पूर्वीची लोक जी होती त्यांना दररोज सकाळी रिकाम्या पोटी पाण्यात भिजवलेले चार बदाम खाण्याची सवय होती. बदाम कसे तयार करायचे? बदाम रात्रभर भिजवायचे. तुम्हाला आवडत असेल तर ते तुम्ही सोलून सकाळी खाऊ शकता. काय होतं मंडळी, बदामाच्या सालीमध्ये टॅनिन नावाचा एक पदार्थ असतो जो बदामांचं योग्य पचन रोखतो. म्हणून नेहमी बदाम हे पाण्यात भिजवून खाल्ले जातात. यामुळे आपलं पचन सुधारतं आणि प्रचंड फायदे देखील आपल्याला मिळत असतात. बदाम जो जे आहे ते मेंदूची शक्ती वाढवतात आणि आपली स्मरणशक्तीसुद्धा तीक्ष्ण करतात. मंडळी, जेव्हा आपलं मन तीक्ष्ण असतं तेव्हा आपण जीवनात अनेक गोष्टींकडे प्रगती करू शकतो. बदाम हे एक सुपरफूड मानलं जातं. जर तुम्ही दररोज बदाम खाल्ले तर अनेक रोग दूर होतात. म्हणून तुम्ही बदाम सोलून खावे. बदाम शरीराला विषमुक्त करतात आणि आपल्या शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकतात.
मधुमेह असलेल्यांसाठी ते चांगले आहेत आणि हाडांच्या बळकटीसाठी फायदेशीरसुद्धा आहेत. दिवसातून तीन ते चार बदाम हृदयरोगासाठी खूप फायदेशीर झाले. बदाम खाल्ल्याने कर्करोगासारख्या आजारांपासून देखील संरक्षण होतं. बदाम खाल्ल्याने तुमची त्वचा सुधारते. तुमच्या लक्षात येईल की तुमचा रंग स्वच्छ होईल आणि तुमच्या केसांसाठी ते खूप फायदेशीर आहेत. केस गळणं थांबवतं. पुढची गोष्ट, पुढचा घटक आहे तीळ. तीळ हे calcium ने समृद्ध आहे. तर हे दोन घटक आहेत जे तुमच्या शरीरामध्ये calcium लवकर भरून काढतील. तीळ कसे तयार करायचे? गॅस चालू करायचा, गॅसवर पॅन ठेवायचा आणि त्याच्यावरती तीळ घालायचे. जास्त वेळ लागत नाही, तुम्हाला ते भाजण्याचीही गरज नाही. हलकेसे भाजून घ्या, जेणेकरून त्यांना एक आनंदमयी छान असा सुगंध येईल आणि तुम्ही ते सहजपणे खाऊ शकाल. भाजलेले तीळ हवाबंद डब्यामध्ये साठवून ठेवायचे. मंडळी, तिळाचे चमत्कारिक फायदे. तीळ हे आपल्या शरीरामध्ये calcium चा सर्वात जलद स्रोत आहे. प्रति शंभर ग्रॅम तुमच्या शरीराला अंदाजे नऊशे पंच्याहत्तर मिलीग्रॅम calcium पुरवलं जातं. त्यात मुबलक प्रमाणामध्ये तांबं, मॅग्नेशियम, लोह आणि फायबर देखील असतं, जे आपल्या त्वचेसाठी आणि मेंदूसाठी खूप फायदेशीर ठरतं. तीळ उच्च कोलेस्ट्रॉल कमी करतं, ते आपली हाडे मजबूत करतं, अशक्तपणा कमी करतं आणि केस गळणंसुद्धा थांबवतं, कारण त्यात भरपूर पोषक तत्वे असतात. मंडळी, जर तुम्ही तीळ नियमितपणे खाल्ले तर तुमचं शरीर लवकर वृद्ध होणारच नाही. तीळ पावडर बनवण्यासाठी तुम्ही तीळ चग मिक्सरमधून काढून घेऊ शकता. एक चमचा किंवा ते कोरडे भाजून खाल्ले तरीसुद्धा चालेल. ग्राइंडरमध्ये टाकायचे आणि पावडर बारीक करायची. एक चमचा तीळ पावडर खूप फायदेशीर असते. मंडळी, आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली तीळ ही सर्वात स्वस्त आणि सोपी गोष्ट आहे. मी स्वतः याचा अनुभव घेतला आहे. पाठदुखीचा त्रास होत असताना मी सुद्धा हे वापरलेलं आहे. कमीत कमी एक आठवडाभर तीळ जर घेतले तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला जाणवत असतो. मी ती तुमच्यासोबत शेअर करत आहे. तीळ हे जरूर खा. हे तीळ कोणत्याही किराणा दुकानामध्ये सहज उपलब्ध होतात आणि मी पांढरे तीळ वापरले होते, तुम्ही काळे तीळ देखील खाऊ शकता. नियमित सेवन केलं तर तीळ खाण्याचे फायदे काय होतात हे मी तुम्हाला सांगू इच्छिते. तीळ ही अशी एक गोष्ट आहे जी आपल्या सर्वांच्याच किचनमध्ये अवेलेबल असते. जर तुम्ही हे नियमित सेवन केलं, अगदी चमचाभर घेऊन रोज सकाळी उठल्या उठल्या सेवन करायचं, तरीसुद्धा तुम्हाला अशक्तपणा येत नाही, तुम्हाला थकवा जाणवत नाही. कधी कधी कोणत्याही कारणाशिवाय आपल्याला थकवा जाणवतो, आपल्याला अशक्तपणा जाणवू लागतो, आपल्याला काहीही करावंसं वाटत नाही, आपण काहीही न करताही थकून जातो. त्यामुळे तुमच्या शरीराचा थकवा निघून जातो, शारीरिक कमजोरी आणि कमजोरी जी आहे ती दूर होते. त्याचवेळी तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये उत्साही आणि ताजंतवानं वाटतं.
म्हणून मी तीळ अशा प्रकारे बारीक बारीक केले आहे. मी खूप बारीक पावडर बनवली नव्हती, कारण तिळांमध्ये तेल देखील असतं. आपण जर ते खूप बारीक पावडर करायला गेलं तर एक तर त्यातलं तेलसुद्धा निघून जातं आणि ते थोडेसे चिकट होऊन बसतात, म्हणूनच ती जास्त बारीक पावडर करायची नाही. आता ते मी हवाबंद डब्यामध्ये साठवून ठेवले होते. दररोज एक चमचा तीळ जे आहे ते मी घेत होते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ते सकाळी वापरू शकता. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही रात्री देखील घेऊ शकता. दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा कधी शक्य होईल तेव्हा तुम्ही चमचाभर तीळ खाऊ शकता. फक्त आठ दिवस तुम्ही हे जर करून बघितलं तर हा नैसर्गिक उपाय आहे. बघा, आठ दिवसांमध्ये तुम्हाला नक्कीच त्याचा फरक जो आहे तो जाणवायला लागेल. विशिष्ट वेळी घेणं आवश्यक नाही आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तीळ कोमट पाण्यासोबत देखील घेऊ शकता. जर तुम्हाला दुधासोबत आवडत असेल तर एक चमचा तीळ आणि एक ग्लास कोमट दूध देखील घेऊ शकता. मंडळी, जर तुम्ही ते अशा प्रकारे घेतलं तर तुम्हाला कोणतेही calcium सप्लिमेंट घेण्याची गरजच भासणार नाही. मी तुमच्यासोबत एक अद्भुत गोष्ट शेअर केली आहे. मंडळी, तुम्हाला तुमचे हातपाय दुखणं, थकवा यापासून खूप आराम मिळेल. म्हणून तुम्ही तीळ आणि बदाम दोन्ही खावेत. तुमची इच्छा असेल तर तुम्ही सकाळी बदाम खाऊ शकता आणि जेव्हा आपण सकाळी उठतो आणि रिकाम्या पोटी काहीही खातो तेव्हा आपल्याला त्याचे परिणाम आणखी चांगले मिळत असतात. चार ते पाच सोललेले बदाम आणि एक ग्लास दूध जर तुम्ही रोज सकाळी पिलं तर ते तुमच्या आरोग्यासाठी खूप जास्त उपयुक्त ठरू शकतं, कारण त्याने calcium भरपूर प्रमाणामध्ये वाढेल. त्याचबरोबर तुम्ही तीळ जे आहे ते कोमट पाण्यासोबत सुद्धा घेऊ शकता. तुम्हाला जर दूध आवडत नसेल तर, नाहीतर दुधासोबत सुद्धा घेऊ शकता. फक्त पा तीळ घेताना कधीही थंड पाणी वापरायचं नाही, कोमट पाणी घ्यायचं. कोमट पाण्यामध्ये एक चमचा तीळ घालायचे, मिक्स करायचं किंवा तुम्ही फक्त एक चमचा तीळ तसेच खाऊ शकता, कारण ते टेस्टी लागतात आणि त्यांचा परिणाम जो आहे तो सुद्धा चांगला होतो. आणि त्याच्यानंतर तुम्ही कोमट पाणीवरून पिऊ शकता. हे दोन उपाय करून बघा. ते घेतल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा उपाय शंभर टक्के प्रभावी आहे. ही तीळ पावडर तयार आहे जी आपण साठवत आहोत. तुम्ही ती कोणत्याही प्रकारच्या भांड्यामध्ये साठवू शकता आणि रेफ्रिजरेटरशिवाय सुद्धा तुम्ही आठ ते दहा दिवस तर नक्कीच ठेवू शकता. आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ते कोमट पाण्यासोबत, दुधासोबत घेऊ शकता. तुम्हाला दिसेल की तीळ तुमच्या calcium ची पातळी वाढवत आहे. तुम्हाला ताजंतवानं आणि उत्साही वाटेल. तुमच्या सांध्यांतील स्नायू दुखणं आणि सूज कमी होईल. हे आपल्या शरीरातील हाडांची घनता कमी करण्यासाठी खूप फायदेशीर आहेत. तुम्ही हा उपाय कोणत्याही वयोगटातील कोणालाही, अगदी मुलांनासुद्धा सांगू शकता, देऊ शकता. तुम्ही तो नक्कीच वापरून पाहावा. हा शंभर टक्के प्रभावी उपाय आहे. तुमचं वय कोणतंही असो, अगदी दोन तीन वर्षांपासून ते अगदी साठ सत्तर ऐंशी नव्वद या वयातील लोकसुद्धा हा उपाय नक्की ट्राय करू शकतात.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील आणि उपयुक्त वाटत असतील तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही ते व्हिडिओ लगेच बघू शकता. धन्यवाद.